हॅलो फ्रेंड, हॅलो म्हण ना.
हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना?
लय नटायला लागले बघा, हे कुठं जायचंय?
अहो नट्टी घड्याळ घालते नवीन, हे बघा कसं आहे घड्याळ.
बाय मज्जा आहे बाबा.
दादांनी दिलाय मला घड्याळ नवीन.
हम्म, कुठं चालली आज?
तुम्ही म्हणलं तयार हो,
आज नवीन नवीन काहीतरी आहे बघा मित्रांनो. आज तयार झाली बघा. मी तयार हो म्हणलं की लगेच तयार हो का. लाल शर्ट की लगेच पॅन्ट.
आता तुम्ही म्हणलं तयार हो मग झाले तयार.
बघा किती खुश आहे, तयार हो लगेच लगेच खुश. पावडर बिवडर लावली का?
मग काय लावले की बघा, पावडर लावली, लिपस्टिक घालते जॅकेट.
हं. घाला मग जॅकेट, उशीर झाला आधीच, निघायचंय लवकर.
कुठे चाललोय आपण फिरायला?
नाही बाहेर गेल्यावर कळतंय तुला कुठं चाललोय ते.
बर
सगळंच घरात सांगून न्यायचं नसतंय.
बरोबर. आम्हाला खूप बोर झालं माहितीये का दिवसभर, आणि वर्कलोड पण होता.
हम्म. हम्म.
अहो माझा चेहरा घ्या की, अहो नाही दिसत का मी?
त्यामुळंच आता चांगली दिसते बघा मित्रांनो, बघा कशी दिसते हा.
घाल
घाल की घाल लवकर, लगेच लगेच एका सेकंदात निघायचंय.
जायचंय ना लगेच,
पटा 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 घाल, चल लवकर चल.
पटापटाच घालते.
हम्म. पावडर कमी लावली काय की आज?
ठीक दिसते का नाही?
व्हिडिओमध्ये तर गोरी दिसना बाबा.
असू द्या, काळी आहे वाटतं मी तुमच्या मताने.
हम्म. गावाकडे गेल्यामुळं काळी पडली असतील.
असेल कसं पण.
अं, चल लवकर, गाड्याळ आमचं गावाकडे विसरले.
तुम्ही घाला ना घड्याळ, घातलं काय?
चला चल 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 लवकर.
अरे बापरे, थांबा की दोन मिनिटं, एवढी गडबड नका करत जाऊ बघ.
एवढा उशीर केल्यावर कसं व्हायचं?
बघू मी कशी दिसतीये पहिला.
अं, चांगलीच दिसती, लय आरशात बघायचं नसतं.
ठीक दिसतीये ना?
ठीक दिसती, चल लवकर.
चला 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 की तुम्ही
चल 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 चल. हे काय, चल की मग, पळ पळ. ओ कुठं चाललेस तू?
काय तुम्ही घेऊन चालले तिकडं?
आम्ही कुठं घेऊन चाललो
कुठे घेऊन चालले?
कळेलच थोड्याच वेळात तुला कुठे घेऊन चाललोय. मस्त एन्जॉय करायला चाललोय, मस्त अशा ठिकाणी चाललेलो आहे आपण.
हा काय
ए मन भरून येईल तुझं, मन भरून येईल.
आज
अगं बाई, कसा माझा नवरा किती गोडा आहे, मला कशा ठिकाणी घेऊन आला.
बिग बॉसची निक्की शिरली का अंगात?
निक्की नाही शिरली
बाई
बाई, नाही अगं बाई असं आहे.
बर नाही, निकीच असते बाई.
होय बर
आणि सूरजचा
बोली का तो का चाप चुप चाप चुप. बिग बॉसने याड लावलंय बघा मित्रांनो मला. मी ही सीझन चालू झाल्यापासून बिग बॉस बघतोय. मी ह्याच्या आधी कधी बिग बॉस बघितलंच नव्हतं.
मीच असं ह्यांना दाखवून दिलं फक्त असं बिग बॉस असतं, ह्याच्यावरून या पण बघायचं.
हा. आणि आपले आपले आपल्या माहितीतले लोक गेले ना, डीपी दादा, सूरज भाऊ, परत घनश्याम, परत अंकिता.
आता हे मला सोडतात, माझ्याशी गप्पा नाही मारत, पण आधी बिग बॉस बघतात.
हा, मग बिग बॉस बघितलाच पाहिजे. आपले लोक गेले आपल्यातले लोक गेलेत म्हणून बिग बॉस बघतात. मीच नाही, असे भरपूर लोक आहेत की त्यांना असं वाटतं की आपल्यातले लोक गेलेत म्हणून बघतात आणि त्यामुळेच बिग बॉस सीझन हा सगळ्यात चाललाय जास्त.
अच्छा. हा काय?
हा मग विषय काय मित्रांनो, असू दे, चल आपलं हॉटेल आलंय जवळ.
आधीचा सीझन नाही बघितला का? हो द्या एक सूरजचा डायलॉग हो द्या मग एक.
किती आर क्यू झेड क्यू S Q काय म्हणतं काय कळत नाही आपल्याला, आणि भारी वाटतंय ऐकायला. चला जाऊ दे, आपलं ती हॉटेल आलंय जवळ, दाखव हॉटेल.
हा, हे आलेत बघा बाहेर फिरायला घेऊन. आता दाखवतो आम्ही तुम्हाला कुठं आलोय आम्ही.
हम्म
तर आलोय बघा आम्ही कुठे फ्रेंड्स, कुठे आलोय आपण?
कुठं आलोय बघ की, नाव दिसेना काय?
अंगराज फॅमिली रेस्टो बार. लव काय लिहिलं आतमध्ये?
लव पुणे.
चला मग जाऊयात.
चला okay.
चला Okay.
Hi, how are you?
तर आज आमचे हे आम्हाला परत फिरायला घेऊन आलेत बाहेर आणि आम्ही आलोय आमच्या जवळच्या तिथल्या रेस्टॉरंटमध्ये.
इकडे हम्म.
काय नाव आहे? काय अंगार की आज काहीतरी आहे, अंगराई जे काय ते अंगराज.
अंगराज अंगराज अंगराज. हम्म.
तर आम्ही जेवतोय आता, या सगळेजण जेवायला.
हम्म. काल असती कुठं आली?
आले बाहेर जेवायला. बघा ऑर्केस्ट्रा चालू आहे.
मज्जा आहे मग तुझी. हा
तुम्ही जेवा की.
हे काय रोटी येते आमची,
छान आहे हा हॉटेल. बॉटल वाकडे झाले.
तोच केली दाबून.
सरकवा इकडं चमचे.
काय
तुम्हाला वाढू काय?
हम्म. लय भारी म्हणतोय.
तुम्हाला येतं का गाणे म्हणायला? हसा की जरा, हसा की, हसा की जरा, हसा.
हसा की जरा.
हा
अजून
जिरा राईस कुठं आहे आपला?
झोप येते का?
मग काय झोपेसारखंच काम आहे. चाळीस सेकंदाचा
लयच पोटभर जेवले वाटतं.
मग काय फुल झालंय जेवण मस्त.
छान होतं का? टेस्टी होतं काय? टेस्टी.
मग टेस्टीच होत. तुला नाही आवडलं?
निघायचं का मग आता? आवडलं की मला पण.
चला मग आता कुठं जायचं?
जायचं आता कुठं?
घरला. तिथं फोटो काढायचा तुझा.
घर विंग्स पाशी.
ये इकडं.
ते विंग्स लय खाली येत असं वाटतंय मला.
असू दे, वर तो उडशील. कुठे आहेत विंग्स? जाऊ.
हे काय तर तुम्ही थांबा बरं, व्हिडिओत नाही आहेत, थांबा फोटो काढते.
अयो झुला लो झुला पाडशील. लय मोठा नसतं घ्यायचा, तेवढाच घ्यायचा स्पायटी फुल.
मी माहितीये का, ती खरंच खूप दिवसांनी बसले.
<laughs> बघा पंचमीला झोका खेळले ना म्हणून आज झोका खेळले.
हा, तुम्ही मला म्हणले नाही का पंचमीला बी झोका नाही खेळली म्हणून.
म्हणून आज खेळले. हा
हम्म. माझ्या एका मैत्रिणीचा फोन आलता आज.
काय म्हणले
ती म्हणे लय मस्त एन्जॉय करता का तुम्ही. तिने आपला व्लॉग बघून मला फोन केलता स्पेशली.
मग? नवरा मस्त भेटला म्हणून सांगितलं.
हा, तेच म्हणत होती.
लग्न कर म्हणा लवकर. नवरदेव भेटत नसला तर संपर्क कर म्हणा. नवरदेव हुडकून द्यायची जबाबदारी माझी.
कुठून हुडकून देणार मी?
माझ्याकडे आहेत की नवरदेव.
आहेत काय ते?
हम्म.
मग मी तिला तेच म्हणलं, कर बाई तू पण लवकर, मजा आहे. ती म्हणली लयच मजा करू लागली, आधी तर एवढी बोलत होती, आता तू पण फ्री झाली, तुझे मिस्टर पण फ्री आहे, छान आहे दोघांचा स्वभाव, आवडला मला तुमचा व्लॉग, असं सांगत होती.
हम्म. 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 बर. होय.
ती तिला तर घरी यायची इच्छा झाली, म्हणली कधी येऊ जीजूला भेटायला.
नको म्हणा उगा जिजूच्या प्रेमात प्रेमात पडायचं.
होय होय, ते बघ तशा नाहीत माझ्या मैत्रिणी, समजलंय का?
मग काय तर. होय नक्की का?
नक्की. आणि काय तुम्ही काय मग आहे ना.
अं, माझ्यावर विश्वास आहे ना बस.
तुमच्यावर तर दोनशे टक्के विश्वास आहे.
होय.
मग
बा
तुमचा आहे का?
हायच.
किती टक्के?
टक्के बिक्के नाही, विश्वास आहे.
टक्के सांगायला पाहिजे तुम्ही.
टक्के बिक्के काय नसते. जाऊ दे, बाद झाली की झोका आता.
जायचं का?
निघावं की आता.
जायचं?
घर वाट बघते की.
होय ना.
मग काय,
चला मग जाऊयात.
थंड वातावरण झालं पाऊस पडल्यामुळे.
हम्म.
चला मग, चला चला.
चला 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 चला.
धर बॉटल बिटल सगळे एक वागवायला होती, मोबाईल, पर्स, बॉटल.
बर नाही माझ्या वाटायला. हात धरा मग.
हम्म. का हरवशील काय?
असंच मला वाटतंय म्हणून.
बघा झुंबर झुंबर असं आहे. बसायला व्यवस्था जोरात आहे का नाही? हो,
हा
जोरात आहे का?
छान आहे, छान आहे.
नक्की का?
होय होय.
हम्म.
ते पण दाखवा, ते काय आहे ते डिझाईन.
हंगराज हॉटेलचं नाव आहे रे ते. डिझाईन बिझाईन काय रे? हम्म. बघ बघा बघा कसं आहे. हम्म. सांगा, दिसलं का? दिसलं का?
फोटो काढ.
फोटो काढू?
हा व्हिडिओ बंद कर. तर निघालोय बघा आता आम्ही. फ्रेंड्स झाले आमचे जेवण वगैरे. हे इकडं होतं असं हॉटेल काही, आता इकडं हॉटेलच्या बाहेर चाललोय आम्ही. चला गाडीकडे जायला नको काय?
कुठं बाहेर चाललोय? कुठे तुझी गाडी?
ही काय इथे आहे आमची गाडी.
Where is Dhannu? Dhannu, where is Dhannu?
Dhanno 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 नाही, धन्नू नाही, धनो.
Dhanno, Dhanno इधर है धन्नो. फायनली आपण पोचलेलो आहे आपल्या घरी. पोचले का?
आलो आलो घरी आलो. मस्त मज्जा करून फिरून लॉंग ड्राईव्ह करून मस्त आलोय आम्ही.
अं, अशी झोप आली डोळ्यावर, लय झोप आली मला तर. बघा हिला काय, हिला काय काम नाही.
चला मग
हम्म, चला चला.
जायचं काय आता?
हम्म.
अजून एकदा फिरून यायचं काय?
नको बाबा, लय कंटाळा आलाय.
लय झोप आली वाटतं तुम्हाला.
मग काय तर, मोबाईल घालशील लिफ्ट मध्ये.
चला मग एंड करूया आता व्हिडिओचा.
कुठं? कुणाचा?
हो
बा मला वाटलं कशाचा एंड करते आज. मित्रांनो, लय कंटाळा आला बघा. ही स्वाती सारखी हसतच असती, आपल्याला काही जमत नाही.
फुल एनर्जेटिक आहे ना मी.
हम्म, कशाची एनर्जेटिक काय?
मग बघा बरं, सतत हसरी असते की नाही.
ऐ ग, bye bye, good night, sweet dream, take care.
चला मग friends, bye bye, good night. अजून
अजून काय नाही, तुमचं असंच प्रेम असू द्या. धन्यवाद मित्रमंडळ, आभारी आहे.
Bye bye.
Bye bye.